नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग गट ब गट क M P S C group B group C दोन हजार तेवीस चोवीससाठीची परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता वाढलेल्या जागांनुसार निवड झालेल्या विद्यार्थ्यांची पाचवी यादी जी आहे तर ती महाज्योतीनं सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी उपलब्ध करून दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता M P S C group B group C महाज्योतीमार्फत राबवण्यात येणाऱ्या महाराष्ट्र लोकसेवा आयोग गट ब गट क दोन हजार तेवीस चोवीस परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता निवड झालेल्या विद्यार्थ्यांची प्रारूप निवड यादी तसेच पहिली, दुसरी, तिसरी व चौथी प्रतीक्षा यादी यापूर्वी महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तथापि निवड यादी व प्रतीक्षा यादीतील काही विद्यार्थी रुजू न झाल्यामुळे अशा विद्यार्थ्यांचा प्रवेश रद्द करून विद्यार्थ्यांची पाचवी यादी यासह प्रसिद्ध करण्यात येत आहे. पाचवी प्रतीक्षा यादीनुसार निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी त्यांना नेमून दिलेल्या प्रशिक्षण केंद्रावर दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस ते दहा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत रुजू व्हावे. पाचवी प्रतीक्षा यादीमधील विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण केंद्रावर प्रत्यक्षात हजर राहून दिलेल्या कालावधीत प्रवेश न घेतल्यास अशा विद्यार्थ्यांची निवड रद्द करण्यात येईल. तसेच निवड झालेल्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण केंद्र बदलून मिळणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. महत्त्वाची टीप देण्यात आलेली, काही विद्यार्थ्यांची मूळ निवड व प्रत्यक्ष यादी प्रसिद्ध करताना प्रशिक्षण केंद्राची निवड केलेली नव्हती, त्यामुळे अशा विद्यार्थ्यांचा मूळ निवड व प्रत्यक्ष यादी समावेश होऊ शकला नव्हता. प्रत्यक्ष यादी प्रसिद्ध करण्यापूर्वी सर्वच विद्यार्थ्यांना प्रशिक्षण केंद्र निवडण्याची सुविधा पुन्हा नव्याने उपलब्ध करून देण्यात आली होती. ही त पार्श्वभूमी विचारात घेता काही वि प्रवर्गाच्या बाबतीत मूळ अंतिम निवड गुण कट ऑफ मार्क्सपेक्षा प्रतीक्षा यादीतील अंतिम निवड गुण हे जास्त असू शकतात. ही बाब विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आणून देण्यात येत आहे, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची. तर हे होतं महाज्योतीचं आलेलं M P S C group B group C संदर्भातलं सहा मार्च दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. ही माहिती फक्त मी तुमच्या माहितीसाठी घेऊन आले होते. जास्तीत जास्त उमेदवार पण व्हिडिओची लिंकला शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा नक्कीच लाभ घेता येईल. धन्यवाद.